शूरवीर महार सैनिकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम.
शौर्य दिनानिमित्त बहुजन समाज पार्टीच्या वतीने कामराजनगर ते विजय स्तंभ इथपर्यंत अनिल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वात पहिले मी तुमच्या युट्यूब चॅनलचं अभिनंदन करतो, हार्दिक अभिनंदन. आणि सर्वात पहिले आम्ही ज्या प्रकारे शूरवीर यांना मानवंदना देण्यासाठी आलेलो आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आमचा बीएसपी पक्ष झालेला आहे सुरुवात, तेव्हापासून ते आज तागायत आम्ही मानवंदना देण्यासाठी येत असतो.
आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, आम्ही कोणावर जुलूम करणार नाही, आम्ही अत्याचार करणार नाही.
परंतु ह्या वेळेला आमच्या संख्या महिलांची असंख्य संख्या असल्यामुळे पक्षाची जास्तीत जास्त जवळजवळ ऐंशी ते नव्वद बसेस या मुंबईमधून आलेल्या आहेत.
चूक आमचा कोणताही गुन्हा नसताना, आमचा कुठला अपराध नसताना जर कोणी आमच्यावर हात उचलला, अत्याचारी हात कधी खातो राहणार नाही.
म्हणून आम्ही आमच्या विधानसभेतर्फे घाटकोपर पूर्व विधानसभेतर्फे रमाबाई कॉलनी इथून जवळजवळ तीस ते चाळीस महिला आणि तीस ते चाळीस तरुण मुलं आणि ज्येष्ठ नागरिक आमच्या सोबत येत असतात प्रत्येक वेळेला.
प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय
या संख्या या वेळेला थोडी जास्त असल्यामुळे काटकसरीने म्हणजे काही लोक उभे बी आलेले आहेत. म्हणून आजच्या या वेळेची मानवंदना तुमच्या माझ्यासाठी खास असू शकते.
आपला पदर
परंतु ज्या प्रकारे अमित शहा यांनी बाबासाहेबांचं नाव एक अशा प्रकारचे उद्धरले त्याबद्दल त्यांचा सर्वात पहिले आम्ही जाहीर निषेध करतो. या अमित शहा जो भडवा आहे, जो आर एस एस चा भडवा आहे, बीजेपीचा भडवा आहे, त्याचा जाहीर निषेध आमच्या पक्षाच्या वतीने आणि आम्ही सर्व महिलांच्या वतीने, आमच्या सर्व बीएसपीच्या कुटुंबाच्या वतीने त्याचा अमित शहाचा जाहीर निषेध करतो. अशीच आमची मानवंदना प्रत्येक वर्षी वर्षानुवर्षे जशी बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस ला एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस ला सुरुवात केली, तशाच आधारे आमच्या बीएसपीच्या पक्षाच्या वतीने, आमच्या महिलांच्या वतीने याही पुढे जास्तीत जास्त संख्या येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल अशी मी आशा बाळगतो. आणि बीएसपी बहुजन समाज पक्षातर्फे आम्ही मोठ्या संख्येने सतत येत राहू.
तुमच्या देवाचा
आणि हे अभिवादनाची सुरुवात ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी केली याची कशी वाढ होईल, समाजामध्ये कशी याचं मार्गदर्शन होईल, शिबिर कशा प्रकारे होईल याची जाणीव आम्हाला आहे. आणि ते लक्षात घेऊन मोठ्या प्रमाणात बहुजन समाज आज आम्ही इथे रस्त्यावर उतरलेलो आहे आणि मानवंदना देण्यासाठी आलेलो आहे. त्याबद्दल मी सर्व अनुयायांचे मनापासून आभार मानतो. जय भीम.
लोकशाहीचा स्वर्ग दाखवला.